मांडवडच्या ग्रामसेवकांनी केला लाखो रुपयांचा भ्रष्टाचार. नांदगाव पोलिसांनी ग्रामसेवकासह 11 लोकांवर केला गुन्हा दाखल. मांडवड ग्रामस्थांचे सलग 9व्या दिवशी उपोषण सुरू. नोव्हेंबर 2023 मध्ये जी गारपीट झाली त्या गारपीटाच्या बदल्यात राज्य शासनानं जे अनुदान वाटप केलं त्या अनुदानात ग्रामसेवक यांनी मोठा भ्रष्टाचार केल्याची माहिती मांडवड ग्रामस्थांनी दिली आहे. याची प्रशासकीय स्तरावर दखल 7 दिवसानंतर घेण्यात आली आहे. मुळात ज्याच्या नावावर शेती आहे त्यांना 10,800 रुपये ऐवजी 5,400 रुपये अनुदान टाकले आणि या शेतकऱ्यांच्या नावावर ग्रामसेवकांनी त्यांची पत्नी, साला, भाऊ यांसह मित्रपरिवाराच्या नावावर 55 ते 70 हजार रुपये अनुदान लाटले आहे. या सर्व भ्रष्टाचाराची सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी उपोषणकर्त्यांनी केली आहे. शिवसेनेचे ग्रामीण जिल्हा प्रमुख गणेश धात्रकसह छत्रपती संभाजीराजे भोसले यांच्या जिल्ह्यातील पदाधिकारी यांनी आंदोलनास्थळी भेट देऊन या घटनेची माहिती घेऊन पालकमंत्री दादा भुसे, कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्यासोबत फोनवर चर्चा करून नांदगाव तालुक्यातील बाणगाव बुद्रुक मंडळ अधिकारी सुवर्णा गोंडे यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल. गुन्हा रजिस्टर नंबर 270 406 420 34. नांदगाव पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली उपपोलीस निरीक्षक संतोष बहाकर हे करत आहे. ग्रामसेवकाचा मोठ्या प्रमाणात धुमाकूळ. बायको, मुलगी, मुलगा सगळे सोयरे यांच्या नावाने लाटले. मांडवड येथील ग्रामसेवक यांनी करून दाखवले. मांडवड येथील ग्रामसेवक सुभाष फतू चव्हाण व संगणक परिचालक विजय आहेर व काही महसूल लिपिक यांच्या मदतीने केला लाखोंचा अपहार. Maharashtra 24 news, Nandgaon.
2023मध्ये आमच्या गावात जी काही गारपीट झाली, या गारपिटीचे नुकसान भरपाईचे पंचनामे गावचेच ग्रामविकास अधिकारी सुभाष चव्हाण यांनी केले. सदर पंचनामे करत असताना त्यांनी खूप मोठ्या प्रमाणात आमच्या गावात अपहार केलेला आहे. सदर अपहाराचे सर्व अपहारासंदर्भात जी काही माहिती आम्हाला हवी होती ती सर्व माहिती आम्हाला साध्या पद्धतीने मिळाली नाही. ती आम्ही माहिती अधिकारातून मिळवली. ती माहिती अधिकारातून मिळवलेल्या माहिती तपासली असता असे लक्षात आले की संबंधित ग्रामविकास अधिकाऱ्याने स्वतःच्या कुटुंबाच्या कुठल्याही सदस्याच्या नावावर मांडवड गावात एक गुंठाही जमीन नसताना 54-54 हजार रुपये प्रत्येकी नावे 54,000 रुपये रक्कम ही घरातील सदस्यांना वितरित केलेले आहेत. हे सर्व पुरावे तहसीलदार आणि BDO यांना सादर करून देखील आज आमच्या उपोषणाला 8वा दिवस उजाडलेला आहे, परंतु संबंधित भ्रष्टाचारी अधिकाऱ्यावर कुठलीही कार्यवाही प्रशासनामार्फत केलेली नाही आहे. संबंधित अधिकाऱ्याकडनं अपार केलेल्या रकमेची वसुली करून संबंधित अधिकाऱ्याचे तडकाफडकी निलंबन करण्यात यावं, तडकाफडकी त्याला बडतर्फ करून त्याच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करावे ही विनंती.